Vasai Virar महापालिका निवडणुकीच्या तोंडावर इच्छुक उमेदवार Gayatri Wagchode यांनी बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा Hitendra Thakur यांची भेट घेऊन प्रभाग क्रमांक अकरा मधून उमेदवारी द्यावी अशी मागणी केली आहे. Gayatri Wagchode या बहुजन विकास आघाडीच्या कट्टर कार्यकर्त्या आहेत. मागच्या पंधरा ते सोळा वर्षांपासून आपल्या विभागातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करत आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत बहुजन विकास आघाडीमध्ये भक्कम मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. येत्या निवडणुका पाहता इच्छुकांचे पारडे जड झाले आहे.
घेतलेली आहे.
आज ॲक्च्युली आपलं प्रभाग अकरामध्ये जनरल महिला वॉर्ड पडलेला आहे. तरी मी आज दोन हजार आठपासून बहुजन विकास आघाडीची कट्टर कार्यकर्ता आहे, समाजसेवक आहे. तर आता ओपन वॉर्ड पडल्यामुळे बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आमच्या हक्काच्या ताई आहात, आतापर्यंत तुम्ही एवढी समाजसेवा केली आहे, लोकांसाठी दिवसरात्र धावलेला आहात, तर तुम्ही ह्यावेळी इलेक्शनला उभं राहा उमेदवार म्हणून, अशी प्रत्येक महिलांची, पुरुषांची, मुलांची इच्छा आहे. त्या खातर आज आम्ही आप्पांची भेट घेतली आहे.
काय निरोप आलाय आपणकडून?
आप्पांनी सांगितलं की अजून इलेक्शनला वेळ आहे, मी स्वतः किंवा दादा एरियामध्ये येऊ, विचारपूस करू, जे लोक सांगतील तो उमेदवार आम्ही देऊ.
कशा पद्धतीने कार्यपद्धती आहे? आता निवडणुका तोंडावरती आहेत, नागरिकांचे प्रश्न आहेत.
नागरिकांचे प्रश्न म्हणजे प्रशासक कार्यकाळ असल्यामुळे नागरिकांचे बरेचसे प्रश्न आहेत, पण तरीसुद्धा जितके प्रश्न आहेत तिथे धावून जाणारी फक्त बहुजन विकास आघाडीच आहे असं मला वाटतंय. तर बहुजन विकास आघाडीलाच भरभरून लोक मत प्रतिसाद देतील, मतदान करतील अशी आम्हाला आशा आहे.